नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, माझा एक अनुयायी आहे, तरुण आहे, वीस पंचवीस वर्षाचा, आणि त्यानं दीक्षाही घेतलेली आहे. परंतु भक्तीपेक्षा त्याच्या डोक्यामध्ये एकच वारंवार विचार राहत असतो की वीर्यरक्षण झालं पाहिजे, ब्रह्मचर्य पालन झालं पाहिजे, तरच आपण भक्ती करू शकतो, अन्यथा आपण ईश्वरापर्यंत पोहोचू शकणार नाही. वीर्यरक्षण नसेल तर ईश्वरापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही. आणि अशा तो भावनेमध्ये असतो. आणि कधी कधी मग वीर्यनाश झाला स्वप्नामध्ये वगैरे काही, तर त्याला खूपच अपराधाची भावना वाटते, पापी भावना वाटते. आणि एकंदरच परमेश्वर प्राप्तीपेक्षा वीर्यरक्षण, ब्रह्मचर्य पालन यावरती त्याचं लक्ष राहत असतं. आता अनेक लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतच असतो की ब्रह्मचर्य पालन आणि भक्ती यांचा काही संबंध आहे का? खरं पाहिलं तर ब्रह्मचर्य या शब्दाचा अर्थच आपण चुकीचा घेतलेला आहे. ब्रह्मचर्य म्हणजे केवळ शरीर संबंध न करणे एवढाच याचा अर्थ होत नाही. ब्रह्म आणि चर्या, चर्या म्हणजे दिनचर्या आपण म्हणतो. जसं की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत माझी सर्व दिनचर्या ही ब्रह्मातच असेल, माझा विचार पण ब्रह्माचाच असेल, माझं कार्य पण ब्रह्माचंच असेल, मी श्वास घेईन तोही ब्रह्मालाच अर्पण करीन, असं जो करतो त्याला खरा ब्रह्मचारी म्हणतात. आता पतंजली योगामध्ये योगाचे अष्टांग सांगितलेले आहेत आणि ही अष्टांग जो व्यवस्थित पार पाडतो त्याला ब्रह्मचर्य पालन करणं खूप सोपं जातं. आजच्या या धकाधकीच्या युगामध्ये ब्रह्मचर्य पालन करणं अतिशय अवघड झालेलं आहे. आपण जे अन्न खातो ते अन्न ब्रह्मचर्य पालन करण्यास योग्य नाही. आपण जिथं बसतो, उठतो, ऐकतो, पाहतो, हे सर्वच आपल्या ब्रह्मचर्य पालनास विघातक आहे. एवढंच काय की जरी हातात मोबाईल घेतला तरी आपल्याला काम वासनाचा विस्फोट होतोय असं काही काही त्यामध्ये पाहायला मिळतं. यापासून कोणीही वाचलेलं नाही. समाजात गेलं, रस्त्यावर गेलं, हे सर्वत्र हेच चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ब्रह्मचर्य पालन करणं खूपच अवघड होऊन जाईल. ब्रह्मचर्य पालन म्हणजे त्याचा अर्थ असा त्या मुलाचा होता की शरीर संबंध तर राहू द्या, ते तर हातातून होणारच नाही, परंतु वीर्यसुद्धा शरीराच्या बाहेर गेलं नाही पाहिजे. असं नाही होणार. या सर्व वातावरणामुळं झोपेमध्ये देखील वीर्य जाऊ शकतं.
म्हणजे जर तू शरीर संबंध न करता ब्रह्मचर्य पाळतोस तर चांगली गोष्ट आहे, पण वीर्य टिकवणं अशक्य आहे. मग अनेक वेळेला असा प्रश्न निर्माण होतो की स्त्री असो किंवा पुरुष असतो, त्यांचं एकच म्हणणं असतं की आम्ही शरीर संबंध केला म्हणजे आमचं ब्रह्मचर्य तुटलेलं आहे आणि आम्ही भक्ती करू शकणार नाही. अशा ह्या सर्वांसाठी हे व्हिडिओ मी आज समर्पित करतोय. एक एक उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो, म्हणजे ब्रह्मचर्य पालनाचं आपल्या जीवनात किती महत्त्व ऐकून घ्या. उदाहरण देण्याद्वारे एक महत्त्व समजून सांगतो की आपल्या ऋषीमुनींनी किंवा महान थोर व्यक्तींनी ब्रह्मचर्य पालनावरती भर दिलेला आहे आणि ते योग्यच आहे, त्याचं मी खंडन नाही करत. परंतु आजच्या काळात हे होणं शक्य नाही आणि जर हे होत नसेल तर मग भक्ती नाही करायची का? मग परमेश्वर प्राप्ती नाही होणार का? पंढरीचे वारकरी असो, संत तुकाराम महाराज असो, एकनाथ असो किंवा असे अनेक कितीतरी असो, यांनी लग्न केलेले आहेत, यांना मुलं झालेले आहेत, तरी देखील यांना ईश्वर प्राप्ती झालेली आहे. मग हे कसं काय? का ब्रह्मचर्य पालन करणारा जो संन्यासी असेल त्यालाच फक्त परमेश्वर प्राप्ती होऊ शकेल का? या संदर्भात आपण चर्चा करूया. बंधू भगिनींनो, ईश्वर प्राप्तीचा ध्यास हा इतका उच्च ध्यास आहे की जर तो मनापासून ध्यास लागला तर शरीर संबंधावरती सुद्धा त्या व्यक्तीचं लक्ष जात नाही आणि आपोआपच त्याचं ब्रह्मचर्य पालन होतं. आपोआप झालं पाहिजे. समजा माझं डोकं भयंकर दुखतंय आणि माझं सर्व लक्ष या डोक्यात दुखण्यावरती आहे, परंतु कोणीतरी येऊन माझ्या खांद्यावरती एक दगड मारला जोरात, तर आता माझं लक्ष कुठं जाईल? इथं जाईल. आता इथं नाही जाणार, कारण याच्यापेक्षा ही मोठी वेदना आहे. तसंच इथं मला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे, पण याच्यापेक्षा मोठी याचना ईश्वर प्राप्तीची जर मी माझ्या मनामध्ये भरली तर आपोआपच ब्रह्मचर्य पालन होतं. किंवा ते नाही झालं तरीसुद्धा जो ईश्वराच्या मार्गावर चालणारा व्यक्ती आहे तो सर्व ईश्वरालाच अर्पण करत असतो. म्हणून आपलं ध्येय काय आहे? एक इच्छा आपल्याला त्रास देत असेल तर त्या इच्छेपेक्षा एक उच्च इच्छा आपल्या डोक्यात भरा. ब्रह्मचर्य पालन करायचं असेल तर केवळ मला ब्रह्मचर्य पालन करायचं आहे, ब्रह्मचर्य पालन करायचं आहे, काम वासनेचे विचार मनात आले नाही पाहिजेत, असं जर तुम्ही वागला तर आजच्या काळात जितेंद्रिय इंद्रजित होणं खूप अवघड आहे, एवढं सोपं नाही. पण जर का तुम्ही सर्वस्व आपलं ईश्वराला वाहिलं आणि ईश्वराच्या चरणावरती तुमचं मन लागलं तर मात्र शरीर संबंधाकडे लक्षच जात नाही. ब्रह्मचर्य पालन काय, हे काय, ते काय, लक्षच जात नाही. बघा, शबरी हिला रामाच्या प्रेमाची, दर्शनाची इतकी ओढ लागली होती की तिनं सर्व बोरं उष्टी करून टाकली, तरी सुद्धा शेवटपर्यंत तिच्या लक्षात आलं नाही की आपण बोरं उष्टी करतोय. इतकी ती रामाच्या प्रेमात वेडी झालेली होती. तसंच जर परमेश्वर प्राप्तीचा ध्यास लागला, परमेश्वराची ओढ लागली, तर ब्रह्मचर्यावर लक्ष देण्याची गरजच नाही, ते आपोआपच होतं. आणि जरी नाही झालं तरी देखील परमेश्वर प्राप्तीचे ध्येय महत्त्वाचं आहे. कारण आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे? ब्रह्मचर्य पालन करणं की परमेश्वर प्राप्ती करणं? तर आपल्या जीवनाचा उद्देश आहे परमेश्वर प्राप्ती करणं. आता ब्रह्मचर्य पालन नाही झालं म्हणून तो मिळणार नाही का? शंभर टक्के मिळणार. उदाहरणार्थ असं समजून जा की अंथरूण म्हणजे ब्रह्मचर्य आणि झोप म्हणजे ईश्वर. जर का संपूर्ण रात्र तुमची अंथरूण पसरण्यात, अंथरूण अंथरण्यातच जात असेल आणि झोपायला वेळच मिळत नसेल तर तुमच्यासारखा मूर्ख तुम्हीच. म्हणजे ब्रह्मचारी असो किंवा नसो, आपलं सर्व लक्ष ईश्वर प्राप्तीवरती जर लागलं तर तुम्ही संसारी असा अथवा संन्यासी असा, ईश्वर प्राप्ती होते. आणि ब्रह्मचर्य पालनाचा इतका अट्टाहास पकडू नका, त्याच्यापेक्षा एक उच्च इच्छा ईश्वर प्राप्तीची आपल्या डोक्यामध्ये असली पाहिजे. हां, आता कोणाला जर ब्रह्मचर्य पालन करायचं असेल तर ते घरी राहून होणं जरा कठीण आहे. यासाठी तुम्ही एखाद्या गुहेमध्ये जाऊ शकता किंवा एखाद्या आश्रमात राहू शकता. अनेक वेळेला आश्रमातसुद्धा अशा अनेक आश्रमात जिथंसुद्धा असे उलटे सुलटे धंदे चाललेले असतात. तुम्ही मनाला जितकं स्प्रिंग सार स्प्रिंग असते एखादी आणि तिला तुम्ही दाबत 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 घेऊन जाता आणि जसा पण तुमचा हात ढिला पडतो तसं पटकन ती स्प्रिंग उडून जाते. मनाचंही तसंच आहे. तुम्ही त्याला जितकं दाबण्याचा प्रयत्न कराल ते थोड्या वेळासाठी दबलं जाईल आणि परत इतक्या स्पीडनं काय उडून बाहेर येईल ते सांगता येणार नाही. मोठे मोठे ऋषीमुनीसुद्धा ब्रह्मचर्य पालनामध्ये फेल गेलेले आहेत. म्हणून हा अट्टाहास नसावा. जर कोणी हे करत असेल ब्रह्मचर्य पालन, अत्यंत चांगली गोष्ट आहे, माझा याला विरोध नाही, बिनधास्त करा, नो प्रॉब्लेम. परंतु सगळा वेळ जर तुमचा ब्रह्मचर्य पालनाच्या विचारामध्ये जात असेल आणि तुमच्या हातून काही उच्च ध्येय निवडलं जात नसेल, ईश्वर प्राप्तीपर्यंत तुम्ही पोहोचत नसाल, तर तुमच्या इतकं मूर्ख कोणी नाही. म्हणून ब्रह्मचर्य पालन केलं काय नाही केलं काय, ईश्वर प्राप्तीचा मार्ग हा वेगळा आहे. त्याचा ध्यास असायला हवा आहे, त्याच्याविषयी तळमळ असायला हवी आहे, त्याच्याविषयी भक्ती असायला हवी आहे. मग हे शरीराचे सर्व खेळ आहे, म्हणून त्यांना तुम्ही त्याच दृष्टिकोन पहा की हे नश्वर शरीराचे खेळ आहेत, त्यात मन आणि मेंदू अडकला नाही पाहिजे. शरीर तुमचं काय कर, इंद्रिय काय करतात त्यांचा खेळ त्यांनी कळू द्या, परंतु जर डोक्यामध्ये तुमच्या चोवीस तास सेक्स असेल तर ईश्वरपर्यंत तुमचं लक्ष लागणार नाही आणि तो सेक्स कोण्यावरती जर लक्ष दिलं तरी पण होणार नाही. सहज भावनेनं त्याच्याकडं पहा, सेक्सच्याकडं. आपण पाणी पितो, आपण जेवण करतो, आपण झोपतो, आपण लघवीला जातो, आपण टॉयलेटला जातो, तसाच सेक्स हा एक विषय गौण किंवा सहज आहे म्हणून पहा. त्याला एवढं कॉम्प्लिकेशन करू नका, त्याला इतकं महत्त्व देऊ नका. आमचे गुरु काय म्हणायचे की सर्वात घाणेरडी जागा आणि सर्वात घाणेरडी जागेवरतीच माणसाचं सर्वात जास्त मन बसलेलं आहे. हे मनाचे खेळ आहेत, त्यामुळं त्याला इतकं महत्त्व देऊ नका. सहज जीवन जगा आणि सहज जीवन जगत असताना प्रभूशी समर्पित असायला हवं आहे. ब्रह्मचर्य हा विषय वेगळा आहे, तो योगामध्ये येतो आणि संसारात राहून किंवा सामान्य समाजामध्ये राहून तुम्ही हे करणं जरा कठीण होतं. आणि मग जर हे होत नसेल तर मग ईश्वर मिळणार नाही का? ईश्वर मिळणार, ईश्वराला मिळावंच लागेल. त्याच्याविषयी प्रेम, आस्था, माया, प्रेम, श्रद्धा हे सर्व असेल तर तो येईल. मग तो संसारिकाला पण मिळतो, संन्याशाला पण मिळतो. त्यामुळे असे कोणी गैरसमजाची भावना आपल्या मनामध्ये ठेवू नका की ब्रह्मचर्य असेल तरच ईश्वर मिळेल, असं काही नाही. तो की योगातला भाग आहे. ज्याला जितकं शक्य होतंय ब्रह्मचर्य पालन करणं त्यांना अवश्य करावे, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु ईश्वर प्राप्तीपासून भरकटू नका. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.